हॅलो एव्हरीवन, मी वैष्णवी वडाळकर सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या tikkar marathi चॅनलवरती. ठीक आहे, तर आपण आज काय बघणार आहोत? सैन्यदलातील पदक श्रेणी. ओके, तर आपण सुरू करूयात आपला टॉपिक. सैन्यदल पदक श्रेणी हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे जेव्हा करंट अफेअर्स येतात. ठीक आहे, करंट अफेअर्स तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जातच आणि करंट अफेअर्स मध्ये हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. कुठला? सैन्यदलातील पदक श्रेणी. ओके, सुरू करूयात आपल्या टॉपिक साठी. चला, पहिलं तुम्हाला काय दिसतंय इथे? भारतीय लष्कर. आपण यामध्ये भारतीय लष्कर म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही बद्दल पदश्रेणी आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर पहिलं काय आहे? भारतीय लष्कर. तर यामध्ये आम्ही स्लाइड्स मध्ये तुम्हाला काय दिलंय की आता जे करंट आपले आर्मी ऑफिसर कोण आहे, ठीक आहे, जे हेड आहेत, काय आहे, याची स्थापना कधी झाली होती ते बघूयात पहिले. ऑगस्ट 15 इसवी सन 1947 रोजी भारतीय लष्कराची स्थापना झाली होती. त्यानंतर त्याचं ब्रीद वाक्य बघूयात, सेवा परमो धर्म. ठीक आहे, सेवा परमो धर्म हे काय आहे? ब्रीद वाक्य आपल्या भारतीय लष्कराचं. त्यानंतर मुख्यालय याचं कुठे आहे? तर नवी दिल्ली येथे. दिवस कधी सेलिब्रेट केला जातो हा? तर 15 जानेवारीला. दिवस म्हणजेच काय? तर याची अॅनिव्हर्सरी, म्हणजेच ज्या दिवशी आपण भारतीय लष्कर दिवस हा सेलिब्रेट करतो त्याला बोलतात 15 जानेवारी. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? तर जनरल, सध्याचे जनरल कोण आहेत? तर जनरल मनोज पांडे, ज्यांचा फोटो तुम्हाला इथे दिसतोय. ठीक आहे, हे आहेत जनरल मनोज पांडे. ठीक आहे, तर हे झाले आपली भारतीय लष्कराची माहिती सध्याची. नंतर वळूयात पुढे काय आहे? भारतीय वायुसेना. ठीक आहे, तर भारतीय वायुसेना ही कधी स्थापन झाली होती? 8 ऑक्टोबर इसवी सन 1932 रोजी. ठीक आहे, त्यानंतर ब्रीद वाक्य काय आहे याचं? तर नभस्पृश्यम दीप्तम. ठीक आहे, नभस्पृश्यम दीप्तम हे काय आहे? ब्रीदवाक्य आहे वायुसेनेचं. त्यानंतर मुख्यालय याचं कुठे आहे? लष्करासारखंच नवी दिल्ली येथे. त्यानंतर दिवस कुठला सेलिब्रेट होतो म्हणजे वायुसेना एअरफोर्स डे हा कधी सेलिब्रेट होतो? तर 8 ऑक्टोबरला. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? एअर चीफ मार्शल, सध्याचे एअर चीफ मार्शल आपले कोण आहेत? तर विवेक राम चौधरी, ज्यांचा फोटो तुम्हाला इथे दिसतोय. ठीक आहे, या सगळ्यासोबत तुम्हाला जो इथे सिम्बल दिसतोय हा पण आहे एअरफोर्सचा सिम्बल. ठीक आहे, मागे जसं तुम्हाला इथे हा लष्कर आर्मीचा सिम्बल आहे. ठीक आहे, तसाच हा काय आहे? एअरफोर्सचा सिम्बल आहे. पुढे जाऊयात, पुढे काय आहे? भारतीय नौदल म्हणजेच काय आपली नेव्ही. ठीक आहे, तर नेव्हीची स्थापना कधी झाली ते बघूयात. 1934 ला स्थापना झाली आहे. ब्रीद वाक्य काय आहे याचं? श न वरुण. ठीक आहे, वरुण देव, ज्याला आपण काय बोलतो? सागराचा देवता. ठीक आहे, त्यांच्या नावावरती काय आहे? ब्रीद वाक्य आहे श नो वरुण. मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली. म्हणजे तीनही आर्मी फोर्सेसचं मुख्यालय काय आहे आपलं? नवी दिल्ली येथेच आहे. दिवस कुठला सेलिब्रेट होतो? 4 डिसेंबर, नेव्ही डे. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? ऍडमिरल. ठीक आहे. ऍडमिरल कोण आहे सध्याचे? आर हरिकुमार. ठीक आहे. हे आहे सध्याचे ऍडमिरल आपले. ओके. आणि याचा जो सिम्बल आहे काय आहे? हा वाला जो तुम्हाला इथे दिसतोय, श नो वरुण, इथे खाली तुम्हाला लिहिलेलं दिसत असेल. ठीक आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. पुढे काय आहे? तर हे महत्वाचे म्हणजे कोण आपले CDS Anil Chauhan. CDS म्हणजेच काय? Chief of defence staff. ठीक आहे. तर या पदाची नियुक्ती कशी केल्या गेली आणि कधी केल्या गेली ते आधी बघूया, थोडंसं बॅकग्राऊंड. ठीक आहे. तर भारताचे पहिले CDS कोण होते ज्यांची नियुक्ती करण्यात आली होती? त्यांचं नाव तुम्ही सांगा. ठीक आहे. तर हे कधी करण्यात आलं? भारताचे पहिले CDS नियुक्त करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019 मध्ये लाल किल्ला प्रमुखांकडून काय करून घेतली होती? करून घेतली होती. ठीक आहे. 2019 ला हे पद काय आलं? अस्तित्वात आलं. दर्जा काय असतो याचा? 4 स्टार अधिकारी असतात हे. त्यानंतर निर्मिती 24 डिसेंबर 2019 ला याची निर्मिती केल्या गेली. निवासस्थान काय असतं या लोकांचं? नवी दिल्ली. ज्या पदावर असतात त्यांचं निवासस्थान कुठे असतं? नवी दिल्ली येथे. नियुक्त करता म्हणजे यांची निवड कोण करतं? तर कोण करतं? मंत्रिमंडळाची नियुक्ती समिती. ठीक आहे. पुढे जाऊयात. पुढे काय आहे? प्रथम धारक म्हणजे प्रथम CDS कोण होते भारताचे? तर जनरल बिपिन रावत, ज्यांची दुर्दैवी अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. ठीक आहे. त्यानंतर आता सध्याचे कोण आहेत त्यांचं नाव पण तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे. तर हे कसले कसले सदस्य असतात ते आहे आता. ठीक आहे. चीफ ऑफ स्टाफ कमिटी, राष्ट्रीय सुरक्षा परिषद, संरक्षण संपादन परिषद, संरक्षण नियोजन समिती, न्यूक्लिअर कमांड अथॉरिटी, संरक्षण सायबर एजन्सी, संरक्षण अंतराळ संस्था, या सर्वांचे हे काय असतात? सदस्य. ठीक आहे. नंतर काय आहे? ला अहवाल देणे. ला अहवाल देणे म्हणजे काय? हे लोक कोणाला अहवाल देतात? संरक्षण मंत्रालयाला. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? पूर्वगामी म्हणजे चीफ ऑफ स्टाफ कमिटीचे ते काय असतात? अध्यक्ष असतात. कार्यालयीन मुदत त्यांची किती असते? वयाच्या 65 पर्यंत 3 वर्षे हे प्रथम येईल. ठीक आहे. तर CDS तुम्हाला माहिती पडलं असेल. आता कोणाचा फोटो आहे का? कारण की वरती आपलं नाव आहे अनिल चौहान. ठीक आहे. सध्याचे आपले CDS आहेत. ठीक आहे. तुम्हाला इतके पॉइंट क्लिअर आहेत. आपण पटकन पुढे जाऊयात. आता पदक श्रेणी बघूयात. पदक श्रेणी म्हणजेच काय? तर डाऊनवर्ड्स तुम्हाला हा इथे दिसतोय, म्हणजेच हे सगळ्यात पहिले येतात, त्यांच्यानंतर आपण जे बघूयात ते डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये कमी कमी रँकचे असेल. ठीक आहे. तर पहिल्या रँक मध्ये तुम्हाला काय दिसतंय? इथे तीनही दलाचे रँक दिसत आहेत, त्यांच्यासोबत इथे काय दिसतंय? बॅच. ठीक आहे.
तर या पोझिशन मध्ये जो व्यक्ती असेल, जो ऑफिसर असेल, हे त्याचं बॅच आहे. ठीक आहे. आणि इथे खाली काय दिसतं तुम्हाला? तीनही नौदल, वायुदल आणि भूदल याचं सिम्बल दिसतंय. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हे खूप सोपं होईल बघण्यामध्ये आणि समजून घेण्यामध्ये सुद्धा. ठीक आहे, तर पहिलं काय आहे? फील्ड मार्शल आर्मीचे, भारतीय हवाई दलाचे मार्शल, हे सगळ्यात सगळ्यात अपर रँक वाले म्हणजे सगळ्यात हायेस्ट रँक वाले ऑफिसर्स आहेत. ठीक आहे, आणि नौदलाचा ऍडमिरल. ठीक आहे, त्यानंतरचे पॉइंट्स बघूयात आपले काय आहेत ते. त्यानंतर काय आहे? त्यांच्यानंतर येतं जनरल, एअर चीफ मार्शल आणि ऍडमिरल, नौदल, वायुदल आणि आपल्या भूदलमध्ये. ठीक आहे, नंतर कोण येतात? लेफ्टनंट जनरल, नंतर येतात एअर मार्शल, नंतर येतात व्हाईस ऍडमिरल. ठीक आहे, हे सगळे आपले एकाच डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? मेजर जनरल भूदलामध्ये, एअर व्हाईस मार्शल वायुदलामध्ये आणि रिअर ऍडमिरल नौदलामध्ये. ओके, त्यानंतर पुढे बघूयात, ब्रिगेडियर येतात त्यानंतर भूदलामध्ये आणि एअर कमांडो वायुदलामध्ये आणि कमांडो कुठे तर नौदलामध्ये. ठीक आहे, त्यानंतर कर्नल ही उपाधी कुठे येते? भूदलात येते. त्यानंतर ग्रुप कॅप्टन वायुदल आणि कॅप्टन हे येतात नौदलामध्ये. इथे तुम्ही बघत असाल भूदल थोडंसं वेगळं आहे, तर वायुदल आणि नौदल मधले जे रँक्स आहेत, जे पोझिशन आहेत, ते एकमेकांना थोडेसे सिनॉनिम्स आहेत, थोडेसे मिळते जुळते आहे. ठीक आहे, पुढे काय येतं? यांच्यानंतर कोण येतं? तर लेफ्टनंट कर्नल भूदलाचे, नंतर विंग कमांडर असतात वायुदलामध्ये आणि कमांडर असतात नौदलामध्ये. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे काय आहे? मेजर भूदलाचे, स्क्वॉड्रन लीडर कुठे असतात? वायुदलामध्ये असतात आणि लेफ्टनंट कमांडर ते नौदल येथे. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? कॅप्टन भूदलाचे, नंतर फ्लाईट लेफ्टनंट वायुदलाचे आणि लेफ्टनंट कुठले तर नौदलाचे. ठीक आहे, त्यानंतर बघूयात लेफ्टनंट भूदलाचे, फ्लाइंग ऑफिसर वायुदल आणि सब लेफ्टनंट कुठले तर नौदल इथले. ओके, त्यानंतर आता महत्वाचं म्हणजे काय आहे? अर्जन सिंग. ठीक आहे, तर अर्जन सिंग बद्दल हे का महत्वाचं आहे, यांच्याबद्दल काही पॉइंट्स महत्वाचे ते जाणून घेऊयात. हे काय आहे? तर 5 स्टार असणारे वायुसेनेतील हे एकमेव व्यक्ती आहे. ठीक आहे, marshal of Indian air force, 5 star. ठीक आहे, 5 स्टार असणारे हे एकमेव व्यक्ती आहेत. कोण? अर्जन सिंग. ठीक आहे, तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो की आपल्या आर्मीमध्ये किंवा वायुसेनेमध्ये असे कुठले व्यक्ती आहेत ज्यांना 5 स्टार भेटले, तर नाव कोणाचं येईल? अर्जन सिंग यांचं. ठीक आहे, त्यानंतरचा काय पॉइंट आहे? तर तिसरे chief of the air staff होते हे 1964 ते 1969 दरम्यान. ठीक आहे, त्यानंतर पाकिस्तान युद्ध दरम्यान सुद्धा यांनी योगदान दिलं, 1965 ला जे युद्ध झालं होतं. त्यानंतर 13वे लेफ्टनंट गव्हर्नर दिल्लीचे हे राहून गेले आहेत. ठीक आहे, इयर काय होता? 1989 ते 1990 या दरम्यान. ठीक आहे, या दरम्यान ते काय होते? 13वे लेफ्टनंट गव्हर्नर होते दिल्लीचे. ठीक आहे, चला ओके, सो जय हिंद. आपला आजचा स्लाइड जो आहे, जो आपले प्रेझेंटेशन होते, ठीक आहे, शॉर्ट व्हिडिओ जो होता तो तुम्हाला महत्वपूर्ण असेलच याची मला खात्री आहे. तर काय करायचं तुम्हाला? शेअर करायचं आणि लाईक सुद्धा करायचं, आणि पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायचंय. ठीक आहे, thank you very much for watching.